आजच्या मैदानाच्या निमित्तानं रामाशेठ आणि टायगर. तास क्रमांक नऊ वरती आहे गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवरी कल्याणकरांचा मथुर. गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी मैदान आणि
सन दोन हजार पंचवीस चा प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण होणार? लढत चालू, डोळ्याचं पारणं पेरणारी लढत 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 झाली.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
काही पण घडू शकत. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र ज्यामध्ये फक्त आणि फक्त एकाच शब्दावर विश्वास ठेवायचा, त्याचं नाव आहे अनिश्चितता.
अच्छा, या बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं प्रथम क्रमांकाच्या विजेत्या मालकांना आकर्षक बक्षीस दिली जात असताना एकावन्न हजार रुपयाचा धनादेश पेडगावकर ग्रामस्थांना या ठिकाणी दिला. संस्थापक अध्यक्ष सन्मान्य दीपक भाऊ साखरे, सोमेश्वर नगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे, दीप उज्ज्वला फाउंडेशन बारामती यांच्या वतीनं एकावन्न हजार रुपयाचा धनादेश दिला जातोय. साखरे साहेब, आपला मनापासून धन्यवाद. डीजे वाले बच्चे, खेळ आहे अनिश्चिततेचा आणि मोठेपणा आहे आबांचा, आणि म्हणूनच खेळ आहे या महाराष्ट्राच्या मातीचा, खेळ आहे बैलगाडी.